जय शिवराय मित्रांनो. राज्य शासनाच्या माध्यमातून राबवली जाणारी एक महत्वाकांक्षी आणि सध्या राज्यामध्ये राबवल्या जाणाऱ्या योजनामधील सर्वात महत्वाची म्हणून ओळखली जाणारी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana. आणि मित्रांनो, याच योजनेच्या अंतर्गत राज्यातील आता प्रत्येक महिला लाभार्थी पात्र होईल अशा प्रकारच्या शक्यता निर्माण झालेल्या आहेत. अशा प्रकारचे एक अपडेट समोर आलेले आहे आणि याच्याच बद्दलची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून ही योजना राबवण्यासाठी GR निर्गमित करण्यात आला. याच्यानंतर याच्यामध्ये महत्त्वाचे असे काही बदल करण्यात आले, अटी शर्ती शिथिल करण्यात आला, कागदपत्र शिथिल करण्यात आले, वेळोवेळी बदल करून यामध्ये महिला लाभार्थ्यांना पात्र होतील अशा प्रकारच्या प्रक्रिया सुरू करण्यात आल्या. याच्यामध्ये आपण पाहिलं तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज केल्यानंतर काही चुकी असल्यामुळे त्याच्यामध्ये बदल करण्यासाठी ऑप्शन देण्यात आल्या. याच्यानंतर ज्या महिला लाभार्थी अपात्र होत आहेत त्यांना सुद्धा पुन्हा एकदा अर्ज भरण्याची प्रक्रिया त्याच्यामध्ये देण्यात आली. कागदपत्र सबमिट करण्यासाठीच्या ऑप्शन देण्यात आल्या, जेणेकरून जास्तीत जास्त महिला लाभार्थी याच्यामध्ये पात्र होतील अशा प्रकारचे याच्यामध्ये अंमलबजावणीची प्रक्रिया राबवण्यात आली. मित्रांनो, याच्याच अंतर्गत आपण जर पाहिलं तर अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देऊन 31 ऑगस्ट 2024 पर्यंत हे अर्ज घेतले जाणार होते. परंतु आता या अर्ज प्रक्रियेमध्ये आता निरंतरता आणण्यासाठी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली की योजना पुढे राज्यामध्ये कायमस्वरूपी राबवण्यात येणार असून 31 ऑगस्ट 2024 नंतरही या योजनेचे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. अर्थात या योजनेसाठी आता अर्ज करण्याची प्रक्रिया ही सुद्धा निरंतर असणार आहे. त्याच्यामुळे एखाद्या कागदपत्राच्या अभावी जर एखाद्या महिला लाभार्थ्याचा अर्ज अपात्र झाला किंवा काही कागदपत्र एखाद्या महिला लाभार्थ्याकडे उपलब्ध नसतील किंवा एखाद्या महिला लाभार्थ्याला काही कारणास्तव अर्जही करता आला नाही, तर अशा महिला लाभार्थ्याला पुढे देखील अर्ज करता येणार आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण पाहिलेले की या योजनेच्या पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याचं 14 ऑगस्ट 2024 पासून वितरण सुरू करण्यात आलेलं होतं. जवळजवळ 80 लाख महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपयाचे हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. आजपासून उर्वरित जे काही महिला लाभार्थी याच्यामध्ये पात्र झालेले आहेत त्यांना देखील हप्त्याचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. आणि एकंदरीत पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याचं वितरण करत असताना 1 कोटी 60 लाखापेक्षा जास्त महिला लाभार्थ्यांना या योजनेच्या अंतर्गत पात्र करून त्यांच्या पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याच्या वितरणाची याच्या अंतर्गत प्रक्रिया आता सुरू आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या महिला लाभार्थी याच्या अंतर्गत पात्र होत आहेत त्यांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचं 3000 रुपयाचं मानधन हे एकत्रितपणे क्रेडिट केलं जात आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर ते महत्वाकांक्षी योजना, महत्वाची योजना, मोठ्या प्रमाणात बजेट या योजनेसाठी सादर करण्यात आलेले आहे. आपण जर पाहिलं तर माहिती आणि प्रसारण विभाग जे असेल तो पूर्णपणे या योजनेवरती केंद्रित झालेला आहे. आज एखाद्या छोट्या मुलाला जरी विचारलं तरी योजनेबद्दलची माहिती आहे, पहिला प्रत्येक महिला लाभार्थ्याला या योजनाबद्दलची माहिती झालेली आहे. आपण जर पाहिलं तर TV असेल, यूट्यूब असतील, व्हॉट्सअप असेल, सगळीकडं या योजनेबद्दलची अगदी झिरो लेवलची माहिती प्रसारित केली जाते. परंतु हे सर्व कमी की काय म्हणून राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनाचा पूर्णपणे धुरळा उडवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या योजनेची माहिती अतिशय मोठ्या प्रमाणात आणखीन तळागाळातील लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शासनाच्या माध्यमातून आता पावलं उचलण्यात आलेली आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला नवल वाटेल, या योजनाची माहिती तुमचे न्यूज चॅनल असतील, तुमचे आकाशवाणी रेडिओ चॅनल असतील, वर्तमानपत्र असतील किंवा गावागावामध्ये त्याच्यामध्ये काही पटनाट्याच्या माध्यमातून किंवा छोट्या छोट्या क्लिप बनवून असेल, मोठ्या मोठ्या सेलिब्रिटीचा वापर करून याच्याबद्दलचे माहितीपट बनवून असेल, अशा सर्व प्रकारची या योजनेची जाहिरात करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून जवळजवळ 197 कोटी रुपयाचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. 15 ऑगस्ट 2024 रोजी याच्या संदर्भातील एक स्पेशल GR निर्गमित करून माहिती व प्रसारण विभागाच्या माध्यमातून या योजनेची जाहिरात करण्यासाठी, या योजनेच्या अंमलबजावणीची माहिती प्रकाशित करण्यासाठी हा निधी वापरण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. अर्थात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जनसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा योजना राबवली जात असताना महिला लाभार्थ्याला कशा प्रकारे लाभ झालेले आहेत किंवा याचे अर्ज कशा प्रकारे घेतले जातात, त्याच्या अटी शर्ती, कागदपत्र या सर्वांची माहिती पोहोचवण्यासाठी हा 197 कोटी रुपयाचा निधी वापरला जाणार आहे. अर्थार्थी आपण समजून घेऊ शकता की किती मोठ्या प्रमाणात ही योजना राज्य शासनाच्या माध्यमातून गंभीरतेनं राबवली जात आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील काही महत्त्वाचे असे अपडेट होते, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.